आज आपण आलेलो आहोत जाखोरी येथे आणि खूप निसर्गाच्या सानिध्यात असलेलं दारणा नदीच्या काठावरचं हे जाखोरी गाव आणि असलेले या ठिकाणी असलेले सप्तशृंगी मातेचे मंदिर एका उंच अशा छानशा टेकडीवर आहे आणि या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत. आणि हे बघा, इथे मंदिर आहे आणि मध्ये देवी आहे, खूप छान सप्तशृंगी माता. अनेक भाविक या ठिकाणी येत असतात. नवरात्रामध्ये ठिकाणी घटी बसवल्या जातात. तसंच छोटंसं महादेवाचं मंदिर देखील आहे. आणि हे बघा, गावातील नागरिक भाविक या ठिकाणी घट बसवतात आणि सकाळी आरती होत असते, तसेच संध्याकाळी देखील आरती होत असते. रात्री पहाटे 3 वाजेपासूनच भाविक मंदिरात येतात आणि देवीचं दर्शन घेतात. अगदी निसर्गाच्या सानिध्यात आहे. या सर्व निसर्गामध्ये या ठिकाणी थोडेफार बिबटे देखील लपलेले आहेत आणि नेहमी निघत असतात. त्याचप्रकारे मोर देखील आहेत आणि खूप सुंदर प्रकारे पक्षी देखील या ठिकाणी छान छान चिवचिव करतात. आपण आवाज ऐकत असाल. खूप सुंदर असं हे निसर्गाच्या ठिकाण आहे. नाशिकपासून फक्त अवघ्या 10 ते 12 किलोमीटर नाशिक रोडवरून आणि एखाद्या दिवशी आपण वनभोजन करण्यासाठी या ठिकाणी येऊ शकता. जवळच छान छान बागा आहे. बघा, इथून दारणा नदी दिसते. थोडंसं क्लोज केलं तर खूप सुंदर आहे. आपण नाशिककर नक्की या, या ठिकाणी नक्की नक्की भेट द्या. खूप सुंदर असं मंदिर आहे, जागृत देवस्थान आहे. या ठिकाणी केलेले नवस पूर्ण होतात. ओम नमः शिवाय. बघा, महाराज देखील आहेत आणि त्यांनी आताच ओम नमः शिवाय. खूप सुंदर आणि छान छान आहे. आपण नक्की या.
आज आम्ही आलो आहोत जाखोरी येथे आणि अगदी निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर, कारण 100 वर्षापूर्वी जाखोरी हे आमचं गाव होतं असे आमचे आई दादा वगैरे सांगतात. आणि मी गेल्या 20 वर्षापासून दरवर्षी नवरात्रामध्ये जाखोरी येथे येत असतो आणि देवीचं दर्शन घेत असतो आणि थोडंसं साबुदाणा वगैरे फराळ आणलेलं असतं, साबुदाणा चिवडा वगैरे. मग भाविकांना थोडासा महाप्रसाद नाही पण प्रसाद म्हणून का होत नाही, तो वाटप आम्ही मोठे बंधू वहिनी आणि मी आई दादा आम्ही करत असतो आणि देवाचं देवीचं दर्शन घेतो आणि छान छान एक दोन अभंग आई म्हणते आणि खरोखर मग बरंही वाटतं. जागृत देवस्थान आहे हे, खूप छान आहे.
आणि हे महाराज या ठिकाणी आलेले आहेत. 9 दिवस मुक्काम त्यांचा याच ठिकाणी असतो. अनेक भाविक दिवसभर या ठिकाणी ये जा करत असतात. जाखोरीच्या आजूबाजूला असलेले अनेक गावांमधून तसेच नाशिकमधून भाविक नवरात्रामध्ये मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी येत असतात. आणि या देवीची यात्रा असते कोजागिरी पौर्णिमेला आणि यावेळेस या ठिकाणी महाप्रसादाचे वाटप असते आणि संध्याकाळी 6 ते 10च्या दरम्यान हा कार्यक्रम असतो. पंचक्रोशीतील भाविक या ठिकाणी घट बसवतात, त्याला घटी म्हणतात. आणि छानपैकी देवीची बोलकी अशी मस्त सप्तशृंगी मातेची मूर्ती आहे आणि मंदिरामध्ये खूप छान छान असं डेकोरेशन देखील खूपच छानपैकी केलेलं आहे आणि इतकं प्रसन्न वाटतं आपण मंदिरात आल्यानंतर, खूप छान वाटतं. आणि देवीचं हे बोलकं रूप बघून एकदम आपल्याला प्रसन्न वाटतं आणि अनेक भाविक येतात, दिवा लावतात, तेल वाहतात आणि आरती देखील करतात.
जय देव मंगलमूर्ती ओ श्रीराजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन सोने मात्रे मन अपूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वर्ताय सटना, संकष्टी पावावी निर्वाणी रक्षावी सुरवर वंदना. जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती, मन सोने मात्रे मन कामना पूर्ती. जय जय.
दुर्गे दुर्घट भारी
तुझुनी संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी जन्म मरणाचे वारी,
वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर दैतारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई वाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावसी नवाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्य. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निदा पदे पासुनी घट स्थापना ते करुणी हो, मूल मंत्र जप होते रक्षक ठेवणी हो, ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करीती हो, उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो काय गरजतीन काय महिमा वर्णू तिचा हो, द्वितीय ऐंशी मिळती 64 योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट बागे शेंदूर भरुनी हो. उदोकार गर्जती सकळ चामुंडा मिळुनी हो. उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदोकार गर्जती काय महिमा वर्णू तिचा हो.
तृतीयेचे दिवशी आंबे
शृंगार मांडला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो.
कंठीचे पदके कासे पितांबर पिवळा हो.
अष्टभुजा मिरविती आंबे सुंदर.
आजूबाजूच्या गावातून तसेच शाळेतून अनेक विद्यार्थी देखील या ठिकाणी येतात आणि या टेकडीवर जातात, कारण की खूप सुंदर असा हा देवीचा डोंगर आहे. या डोंगरामध्ये छान छान मोर देखील आहेत आणि मस्त मस्त आवाज देखील काढतायत. आपण हे जे सर्व डेकोरेशन बघत आहोत मंदिरातलं, खूप खूप सुंदर आहे. अप्रतिम असं डेकोरेशन आहे. बहुधा हा व्हिडिओ मला असं वाटतं डबल आलेला आहे. ओटी आणि नारळ अनेक भाविक घेऊन येतात आणि देवीला वाहतात आणि खूप पुरातन काळापासून ही देवीची मूर्ती आणि हे मंदिर आहे असं जाणकार सांगतात.
हसत खेळत बाई मी लावली तुळस, हसत खेळत बाई मी लावली तुळस. माझ्या तुळशीचं आळ, माझ्या तुळशीचं आळ, पाप पळे रानू माळन बाई मी लावली तुळस. पाप पळे रानू माळन बाई मी लावली तुळस. माझ्या तुळशीचं रोप, माझ्या तुळशीचं रोप, मला हरिनामाचा जपन बाई मी लावली तुळस. मला हरिनामाचा जपन बाई मी लावली तुळस. माझ्या तुळशीचं खोड, माझ्या तुळशीचं खोड, मला हरिनामाचं येडन बाई मी लावली तुळस. मला हरिनामाचं येडन बाई मी लावली तुळस. माझ्या तुळशीचा शेंडा, माझ्या तुळशीचा शेंडा, हरिनामाचा लाविल झेंडन बाई मी लावली तुळस. हरिनामाचा लाविल झेंडन बाई मी लावली तुळस. माझ्या तुळशीला दिवा, माझ्या तुळशीला दिवा, उजड पडे तेतीस कोटी देवन बाई मी लावली तुळस. उजड पडे तेतीस कोटी देवन बाई मी लावली तुळस. हसत खेळतन बाई मी लावली तुळस. हसत खेळतन बाई मी लावली तुळस.
विठ्ठला.
माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. आम्ही नवरात्र उत्सव चालू आहे आणि जाखोरीला आलेलो आहे सप्तशृंगी मातेचं दर्शन घेण्यासाठी. बरोबर आई दादा आहे, मोठे भाऊ आहे, वहिनी आहे आणि पत्नी देखील आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे निसर्गाच्या सानिध्यामध्ये. काय तुझी माया सांगू श्रीरंगा, काय तुझी माया सांगू श्रीरंगा, संसाराची पंढरी तू दिली पांडुरंगा, डोळ्यातून वाये माय चंद्रभागा, डोळ्यातून वाये माय चंद्रभागा, अमृताची गोडी आज आली अभंगा, विठ्ठला पांडुरंगा, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, अभंगाला जोड टाळ चिपळ्यांची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. विठ्ठला माय बापा, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊलीत मूर्ती विठ्ठलाची. छान असा अभंग आहे. अभंग म्हणता येत नाही पण म्हणला पाहिजे, गायलं पाहिजे. जीवनात थोडंसं खोडकर राहिलं पाहिजे, काहीतरी बडबड केली पाहिजे देवाचं नाव देवाच्या दारी. अरे बापरे, फोन आला.
देवीला आलो. ही आमच्या आणि कुलदैवत आहे. आमचं पूर्वीचे 4 पिढ्या पूर्वी आम्ही इथे राहत होतो. आता आम्ही जळगाव जिल्ह्यात गेलो. आमचं गाव करजगाव आहे. तर आमचे मुलं नाशिकला असल्यामुळे आम्ही त्या ह्या देवीला विसरत नाही. प्रत्येक नवरात्रामध्ये आम्ही इथे येत असतो. थोडा प्रसाद काय असेल देवीची आरती वगैरे घेऊन व्यवस्थित सकाळी, बाकी काहीच नाही. आणि हे देवी एकदम जागृत स्थान आहे. मी जवळजवळ 8 ते 10 वर्ष आजारी होतो, परंतु या देवीच्या दर्शनानं माझा आजारमुक्त झाला. आता मी व्यवस्थित आहे. माझं सध्या वय 84 वर्षाचं आहे.
काय झालं तुम्हाला त्रास?
माझं म्हणजे पोट फुगायचं, छाती दुखायची, असं एक.
मग किती दवाखाने फिरले?
बाबा बाबा लई दवाखाने केले, खूप दवाखाने झाले.
मग तुम्हाला कोणी सांगितलं इथे यायला?
सांगितलं तिथंच एका एका भाटाने सांगितलं, बा तुमची पूर्वजांची देवी आहे जाखोरीला, तुम्ही तिथे जा आणि तिला दर्शन वगैरे घ्या. त्यामुळे इथे आलो, दर्शन घेतलं, व्यवस्थित आहे तब्येत. हा.
बोला आई. बोला.
आम्ही आमचे वाडवडील पहिले जाखुरीचे राहणारे होते. आमची दुसरी तिसरी पिढी जाखुरीची राहते. आमचे मालक आजारी पडले. मालक आजारी पडल्यानंतर आम्ही एक सांगितलं का आजारी आहे तर तुम्हाला तुमचं कुलदैवत जाखुरीचं आहे, तुम्हाला तिथलं देवपूजा बिजा केल्यानंतर तुम्हाला बरं लागेल. मग इकडं आल्यानंतर मालकाला बरं लागलं. आम्ही दरवर्षी इकडे येतो.
दरवर्षी मग आम्ही खंड न पडू देता देवीचं दर्शन घेतो आहे आणि छानपैकी देवी देखील आम्हाला आशीर्वाद देते आणि निसर्गाचा देखील आम्ही आनंद घेतो. अतिशय छान असा या ठिकाणचं वातावरण आहे आणि आमची वहिनी आणि मिसेस तसं आईला घेऊन मस्त छान छान फोटो काढलेले आहे. दादांनी फोटो काढलेले आहे दादाचे आणि मी मोठ्या भावाबरोबर, वहिनींबरोबर, सर्वांबरोबर फोटो देखील मस्तपैकी काढून घेतलेले आहे. आणि नवरात्रामध्ये आज सहावी माळ होती आणि खूप सुंदर आणि छान छान आमची आज मस्त ट्रिप झालेली आहे. देवदर्शन झालेलं आहे आणि निसर्ग देखील मस्त हिरवागार बघण्यास भेटलेला आहे. जवळच दारणा नदी होती आणि मस्तपैकी देवदर्शनाबरोबर पर्यटन झालेलं आहे, निसर्गाचा आनंद घेता आलेला आहे आणि देवदर्शनही झालेलं आहे. पुन्हा भेटूया.